नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आज आपणास मस्त अशी अजिबात न फुटणारी अशी मी मालवणी पद्धतीत दह्याची कढी बनवून दाखवणार आहे. चला तर आपण पाहूया. हे बघा, आता आपण हे जे दही घेतलेलं आहे, उन्हाळ्यामध्ये कशाला आपल्याला म्हणजे असं जेवण जात नाही, त्यामध्ये अशी दह्याच्या कड्या इतर कड्या जर केल्या तर आपल्याला दोन घास जास्त जातात. त्यामुळे मी आपणास ही दह्याची कढी करून दाखवणार आहे. हे बघा, मी हे अर्ध बाऊल दही घेतलं आहे व्यवस्थित असं. हे बघा, अर्ध बाऊल आहे. तुम्ही ताकाची पण कढी करू शकता, दह्याची पण कढी करू शकता. आणि आता हे आपण रवीने घुसळलं तरी चालेल. आता हे मी मिक्सरमधून हे करून घेणार आहे. त्यासाठी मला लागणारं साहित्य आपण पाहूया. हे बघा, मी मिरची, लसूण, आलं, जिरं, खोबरं, आपलं बेसनचं पीठ आणि हे हळद हे आपण एकत्र मिक्सरमध्ये आधी फिरवून घेणार. आणि त्यानंतर आपल्याला फोडणीला मोहरी, कढीपत्ता, मीठ, हिंग, परत आपल्याला थोडी लसूण लागणार आहे आणि कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार तेल आणि आवश्यकतेनुसार पाणी. तर आता आपण हे कढी करायला घेऊया. हे बघा, हे दोन मिरच्या घेतल्या. आपल्याला कढी उचलून प्यायची असते, त्यामुळे ना जास्त असं तिखट नाही करायची. आणि हे जराशे 5-6 कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आणि लसूण घेतले. लसूणच्या थोड्याशा पाकळ्या घेतल्यात, कारण मला फोडणीला लसूण टाकायची आहे. ती का टाकणार ते मी तुम्हाला सांगते नंतर. जिरं घेतलं आहे अर्धा चमचा आणि ही अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. मालवणी पद्धतीमध्ये आपण जी दह्याची कढी करतो त्यामध्ये खोबऱ्याचं वाटं हे घालते, खोबऱ्याचा किसचा वापर करते. आणि हे बेसन घेतलं आहे. तर मी जेव्हा चण्याची डाळ दळते गरगंटीवरती त्यावेळी ती चणा डाळ भाजून घेते, त्यामुळे बेसन हे आपलं चांगलं राहतं आणि आपण कोणताही पदार्थ करतो ते छानच होतात. आता ह्यामध्ये ही हळद घेतली आहे. आता आपण हे थोडंसं ह्यामध्ये अजून दही घालून हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, ह्यामध्ये आपल्याला म्हणजे ते व्यवस्थित अजून वाटलं जातं आणि बाकीचं दही पण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता मी हे दही मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, आता मस्त आपण हे गंधासारखं बारीक वाटून घेतलं आहे. आता आपल्याला दही पण मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये लागलेलं ते पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे छान असं मिक्सरमधून दही फिरवून घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यात पण थोडं पाणी घालून यामध्ये घालून घेणार. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं. आता आपण कढी करायला घेऊया. हे बघा, आता हे आपण तेल तापत ठेवलं आहे. ह्यामध्ये मी ना पहिली लसूण घालून घेते, कारण मला कढीमध्ये लसूण जर भाजलेली असते ना ती बघा तुम्ही खाऊन बघा, ती कढी खूप छान लागते. आणि ही जी लसूण भाजलेली असते ना कढीतली, ती पण खायला खूप छान लागते. म्हणून मी ही वेगळी लसूण अशी मोठे मोठे तुकडे करून ह्यामध्ये घेतली, जेणेकरून ती खायला मिळते म्हणून. आता ही थोडीशी भाजली की आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे.
हे बघा, थोडीशी भाजत आली का अशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी पण छान अशी तडतडू द्यायची. मोहरी अशी उडू नये म्हणून असं ना थोडंसं आपण असं झाकण ठेवायचं, जेणेकरून मोहरी ही उडत नाही, किंवा मंद थोडासा गॅस करून आपण ती भाजून घ्यायची. हे बघा, आता मोहरी पण छान अशी तडतडली आहे आणि लसूण पण आपल्याला हवी तशी भाजली गेली आहे. अशा प्रकारे खूप छान लागते खायला. आता कढीपत्ता घालून घ्यायचा. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये हिंग घालून घ्यायचा. हिंग जास्त असं जळू द्यायचं नाही. आता आपल्याला त्यामध्ये लगेचच हे आपण जे कढीचं दह्याचं मिश्रण केलं आहे ते घालून घ्यायचं. खूप छान होते अशा प्रकारे मालवणी पद्धतीमध्ये कढी नक्की करून बघा आणि अजिबात फाटत नाही. आता आपल्याला ह्यामध्ये किती पाणी हवं आहे त्यानुसार थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता ह्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि चण्याचं पीठ घातल्यामुळे ती नंतर जाडच होऊन जाते, त्यामुळे थोडीशी पातळ करायची आणि पातळच कढी प्यायला छान वाटते. आणि थोडा असा मीडियम फ्लेमवरती आधी ती हे करू द्यायची आणि मग नंतर तिला कड काढायचा आणि अशी ढवळतच राहायची आणि ढवळत नंतर मग थोड्या वेळाने मीठ घालायचं, लगेच मीठ नाही घालायचं. आता हे मी व्यवस्थित अशी ढवळून घेते. हे बघा, अशा प्रकारे जर कढी केली ना तर ती बघा उकळते पण छान आणि अशी कढी ही फुटत पण नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कढी करून बघा मालवणी पद्धतीमध्ये, अजिबात न फुटणारी ही दह्याची कढी होऊन जाते. त्यामुळे अशा पद्धतीमध्ये नक्की करा. आता आपल्याला मी थोडंसं असं मीठ घालून घेते चवीनुसार, जास्त नाही घालायचं कारण आपलं दही आंबट असतं, त्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचं. जर आपल्याला लागलं तर नंतर घेता येतं. आणि व्यवस्थित अजून थोडा वेळ ढवळून शिजवून घ्यायची, कारण ती जरी ही कढी अशा प्रकारे केलेली ती फुटतच नाही. बघा, छान अशी आपली ही उकळी येते. हे बघा व्यवस्थित. आता ही मी ढवळते म्हणून ती उकळी तुम्हाला दिसते. ही बघा छान अशी याला उकळी येते, पण ती कढी अजिबात फुटली जात नाही. तर थोडा वेळ मी अजून ही छान अशी शिजवून घेते. बघा व्यवस्थित अशी उकळी येते आणि ही कढी अजिबात फुटत नाही, त्यामुळे अशा प्रकारे करा. आता ही मी बारीक गॅस करून अजून तिला थोडा वेळ शिजवून घेते. हे बघा, आता आपली ही छान अशी कढी व्यवस्थित झाली गेली आहे. मस्त बघा, अजिबात न फुटणारी मालवणी पद्धतीतली दह्याची कढी. आता गॅस बंद करून घेऊया आणि आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. जरा कोथिंबीर घातली की जरा पियायला पण कढी छान लागते आणि भाताबरोबर दोन घास जास्त पण जातात. त्यामुळे अशा प्रकारे नक्की कढी करून बघा मालवणी पद्धतीमध्ये, खोबऱ्याचं वाटण वगैरे करून छान होते कढी.
हे बघा मंडळी, छान अशी मालवणी पद्धतीत न फाटणारी दह्याची कढी मी आपणास करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि अशा दह्याच्या कढीबरोबर आपले दोन घास नक्की उन्हाळ्यामध्ये जास्त जातील, त्यामुळे अशी दह्याची कढी करून नक्की बघा.